नमस्कार मित्रांनो, सगळ्याला गुड मॉर्निंग, सगळ्याला शुभ सकाळ.
रानात येत होती पण आता काय खायला नाही रानात तर काय करावं मग?
कारण त्याच्या आज अगोदर आमच्या गावच्या ग्रामदैवत श्री लक्ष्मी नरसिंह प्रसन्न, आज लक्ष्मी नरसिंह नरसिंह जयंतीच्या तुम्हाला हार्दिक अशा लाख लाख शुभेच्छा. तर आमच्या गावची यात्रा आहे उद्या. आज देवाचा उपास असतो, देवाचा जन्म असतो संध्याकाळी 6-6:30 वाजता दिवस मावळताना. तर त्या निमित्ताने आमचा उपास सगळं गाव उपास धरतं. उपास संध्याकाळी सोडावा लागतो
तुम्हाला दोघीला दोन्ही बहिणीचे एक एक पोरगी करून दिली दोन्ही.
फराळीचा करून. तर आम्ही चहा करणार आहे आता.
भुके लोक करमत वाय मला असती.
चहा करायचा, परत फराळीचा शाबू भिजू घातलाय बघ ह्याच्यात पाहिलं मला दोघांना. तर त्याच्या अगोदर आपण फराळीचं करूया. तर
लावून इतरांनी
मित्रांनो, या यात्रेला आमच्या गावची यात्रा असते.
बाई
तुम्ही परत माणसाला सांगितलं ना यात्रेला.
दुकान.
तर चहा ठेवलाय अगोदर, बटाटा टिकून शाबू करायचं थोडं चिरून.
औषध लावलं नाही का त्याला? सकाळी लावतो. आता आता नाही. आता सकाळी म्हणजे आराम असतो, ही लुगडे दिसत नाही. मी बरी राडा होतो.
आपली फॅमिली काय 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 म्हणणे मला योगेश भाऊ, भांडे वाजवत जाऊ नका. आपण भांडे टाकले फडीचे असल्यामुळे वाज गेले केलं की लगेच वाजते ती. तर बटाटे चिरून घेतो फराळीला, 2 बटाटे. खाली फडीचे आहे ना, त्याच्यामुळे भांडे करा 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 वाजते सारखे. ताईनं चांगल्यासाठी सांगितलं, पण ती वाजते तीच तर काय आता. पुढच्या वर्षी यात्रेपुत्र आमचं घर होईल बघा. वाटलं होतं ह्याच वर्षी होईल, पण काय पाण्यामुळं. पण घर बांधकाम चालू करताना तुम्हाला चालू केल्यापासून पाया घेतल्यापासून दाखवणार. बरेच जण आपली फॅमिली म्हणते योगेश भाऊ घराचं कुठपर्यंत आले, पण ताई दादा अजून घराचं काम चालू नाही केलं, कारण पाण्याअभावी काहीच करू शकत नाही पाणी नसल्यामुळं.
पाणी असेल तर सगळ्या गोष्टी होते ते, पण पाणी नाही त्याच्यामुळे काहीच करता येत नाही. आता आमच्या जत्रेपासून असते जरा गाडागुडी चालू. मग जत्रा झाली की करायचं पाया बिया घालायला चालू, काहीतरी पाणी एखादा टँकर फिंकर मागवून किंवा काहीतरी करून. दही नाही, पण ते शाबू बटाटा असल्याशिवाय नाही खावं वाटत. मिरच्या बी नाही त्याला, मिरच्या कुठनं तर आणावं लागतं जाऊन. बाबीच्यात मिरच्या नसतील का? आहे त्या.
मी चटणीच टाकली. आता कसं त्यात कुठं काय करू मी?
अहो, त्या दिवशी वाडीत न्याजा म्हणलं होतं मला, आणि ध्यानच नाही.
मी टाकली आपली चटणी. अयो. लोकांना मागून वाटत नाही.
नाही ना, तुम्ही पण माणसाने तोंड करावं लागतं. आपण पहिलं हातच द्यायचो साथ, आता काय नाही. घरात असलं तरी नाही म्हणते.
मग काय तर जायचंच नाही कोणाला.
आणि तीच तीच परवडतं मग.
नव्या चोळी नको लावू.
आपलं पेलं बिलं काय, प्याला काय झालंय काय का तिकडं आहे?
काय म्हणता?
फुलपात्र.
हां.
काय झालंय?
नाही ना तिथं.
नाही की.
काय?
फुलपात्र.
आता त्या बाया तिकडे नेलं आपलं तिने तिथं. काय केलं असेल कोणी तर आलत्या बाई दोन आता मला आणि
मालीकडं आहे ते का कोण?
नाही नाही, तुला रात्री दिल ते काल गेरे घर खायला, ते कोणाचं होतं?
ते मग माली पशीच आहे अगं.
बाबी, चहा घ्या.
नका मला.
अहो, घ्या, केलाय.
अजून चहा केला नसता काय म्हणा.
केलाय तर प्या, उपास आहे.
होय.
नका ते पण.
अगं केला अगं त्यानं पुरता.
तेव्हा पालती घातली ती तिथं खायची काय ती बघून ठेवली मी बांधून.
मग ती माली पसलं फुलपात्र आहे जणू ते घेऊन ये मग.
कोणाचं आहे काय माहिती आपलं फुलपत्र आता बघितलंच नाही. नेमकं नेमकं कुठलं आहे आपण तर कसं म्हणायचं लगेच.
काय तुम्ही दोघं तिघं.
मग कुठं जातोय मग आता नवरा घ्या अगं, त्यानं चेक केला लय. होय गं. पमा.
म्हणलं का तुझ्या तिघं.
अहो घ्या, लय मोठा केलाय तुमच्या नावासारखं
अहो नका मला.
आ एक गोट घे की अगं.
केलाय, घ्या. नका तर साखर द्या मग.
तुम्हाला काय करायचं?
साखर दे
नका तर साखर द्या आम्हाला.
ती नाही का पेत?
नेलं.
<clears throat> साखर द्या आम्हाला तुम्हाला नका तर.
मला घरी बसून खायला तर मी कुठले आणायची?
साखर दे म्हणतोय मग.
तुम्ही मी कुठं
चिता फोडत नाही बाई तुम्ही.
तुला झालं.
काय
चिता फोडल्याला काय केलं पैसे?
नव नव ते म्हणायला झालं भावा भावासनी. हा, तिथं पैसा आहे तर मग भावा भावानी म्हणायला झालं.
हा, झालंय का?
चहा प्या म्हणलं नको म्हणते त्या, म्हणलं भाऊजाईला म्हणलं भाऊजाई आहे भांडावं लागते चिता फोडायला म्हणलं.
काय करावं बाय, अवघड आहे बाय.
त्याचा पैसे नको काय.
या.
बरं बरं
आई होता येऊ.
हा.
हा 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 हा.
आमच्यात बाहेर चटणीच टाकतो मग.
हा
चटणीच आहे म्हणलं, चटणीच टाकतो.
चटणी टाका.
हा, चटणी टाका. त्या कुठं कुठं मागत बसायचं.
कुठले कुठले आणावं हे रोज रोज?
कोणी कोणी विकत आणलेलं असतं आपल्याला मागाय नको वाटते त्या.
नको.
आपण मी नसतो जात बघा.
आणि ते नाही मागितलेलं बरं.
हा.
शेवटला हाय बी म्हणायचं नाही त्यांना, हाय नाही बी म्हणायचं.
काय तर
आता पहिलं काही नाही राहिलं.
नाही तर आता उन्हाळ्याच्या मिरच्या बी लागत नाही ते. येते ते विकायला तर 30 रुपये पाव किलो.
पण त्यांना कोणतर ग
उन्हाळ्याच्या मागच असते त्या मिरच्या आता.
वा.
30 रुपये पाव किलो मिरच्या किती
8 वाजायचं 8, 9 वाजायचं 8. किती वाजले आता? नाही तर आपल्याला जागा काय बसलाय, आपल्याला जागा बसायचं त्याला बसायचं काढायला नको म्हणलं मोठं बसलं.
बटाटे टाकले, मिरच्या टाकल्या, चटणी टाकली.
पण सारे गाव येते जागोजाग. तर ह्याला कसं होतं जसं गेला तसं ह्या गावाला जाऊ. सत्याचा नंबर नाही का हो?
हा.
सत्याचा नंबर आहे का?
आहे की.
लावा बरं फोन.
थांबा, व्हिडिओ चालू आहे, थोड्या वेळाने लावतो झाल्यावर.
बरोबर यायचं आहे संध्याकाळी या बघा ती येळभर कुठे येते ती कामाला गेली असते ती. कामाला गेली असते ती.
किती टाकायचे?
हा?
त्या चालू
संध्याकाळी येतात. दंडवट का कोणाचा असतो?
हा.
दंडवट कोणाचा असतो?
अशी
होय.
ती संध्याकाळी 9च्या गाडी नेणार बघा. इकडं कामाला जाते ती, संध्याकाळी बसते ती गाडीला.
हा, संध्याकाळी येते ना मग.
9 वाजता इथे येते ती वाडीत.
तुमच्या मला बंद करतो.
म्हणून म्हणलं केव्हा येते ती विचार.
त्याच्यात कप आहे तुझ्या, म्हणजे कप काय झालं? ह्याच्यात कप आहे तर म्हणजे कप काय झालं? जत्रेला कोणी माणसं आले गेले तर चहा द्यायला लागेल ना तुम्हाला.
असं नाही का पेत पेत काय त्याला पेत नव्हता नाही.
काय एवढं नाद करायचं?
आमच्या तीन टाइम असतो. सकाळच्या पारी असतो, 3 वाजता असतो, सांच्याला असतो.
जत्रेला कोणी आलं तर चहा प्यायला लागेल.
चहा नाही पेटीत बाकी नाही, पण चहा प्यायचा.
आता साखर लय सगळं
बटाटा वापरले, आता त्यात मीठ टाकून घेतो.
नाताला लय चहा लागतो आमच्या. त्याला सारखा चहा लागतो नाताला.
लय उपयोग नाही. साखर आता वाढवली होतं, साखर काढून टाकली.
आमच्या तर गल्लीत नरसिंहाचं पहिलंच हे आहे, काय म्हणायचं त्याला, मंदिर.
त्याच्यात म्हशीचं दूध आहे.
मंदिर म्हणजे कट्टा बांधलेला आहे
गायच्यात नाही ती काय, म्हशीचं असते.
आणि त्याला शेंदूर लावलाय ना सकाळ सकाळ. ते आज उपास असल्यामुळे म्हणलं शेंदूर लावावं.
आमच्या तिन्ही बी घरी म्हशीच आहे, त्याच्यावर चार म्हशी आहेत त्या, तीन गाई आहेत त्या.
जनावर असलं की गोड दिसतं. मेला असेल त्याच्या गाणे वैर.
म्हशीचं दूध इकत नाही त्या, थोरला बी मधला बी.
दाखला इतकं. लेकराची दुध लागते ती आला गेला लागतं या.
हा, दुध लागते.
लेकराची सुद्धा लागते ती.
हो.
बारका शाबू आणावा लागते, मोठ्या शाबून पीत होते मला बी, आई बी खात नाही. आज आईनं पण उपास धरला. चटणी आणि शेंगदाण्याचं कूट. मिरच्या असल्यामुळं <clears throat> बिगर लसण चटणी उपासाला काढून ठेवत असतो आम्ही.
रुपीची पोरगी पळती. रुपीची पोरगी, रुपीची पोरगी ज्ञानाची चांगली गती जेव्हा पळतंय लिखत.
नाही तर संध्याकाळी होम मिनिस्टरचा बी कार्यक्रम आहे आज. आणि संध्याकाळी दंडवट असतात, आज उपास सोडून. पहिली पहिली दुकान नव्हती, पण <clears throat> आता आता यायला लागले जरा दुकानात.
पुस्तकं बसून बसून तिला भरून.
झाकून ठेवतो जरा. आमच्यातल्या देवाला नैवेद्य दाखवतो नरसिंहाचा. मग आम्ही शेंदूर कसा लावलाय दाखवतो तुम्हाला. मग ह्या देवाला मी शेंदूर लावलाय सकाळी, आज नरसिंहाची जयंती असल्यामुळं. इथं पहिल्यापासून नरसिंह म्हणतात आमच्यात असाही. तर हे बघा, ही नैवेद्य आणलाय दाखवायला देवाला, शाबू केलेला. घ्या दर्शन तुम्ही पण. झालं शाबू आता. नाही जायची कीर्तन तिकडं ऐकायला, काल्याचं कीर्तन आहे. झालं शाबू. तर चला मित्रांनो, परत एकदा आमच्या नरसिंह जयंतीच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. अवश्य यात्रेला या, दंडवत असेल तर उद्या छबिना असतो. चला मग नक्की यात्रा दाखवेन तुम्हाला मी. दुकानं यात्रेत आलेली पालखी ही नक्कीच दाखवेन. चला मग मित्रांनो, भेटू पुढच्या वेळेमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.